जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भोगलवाडी जिल्हा परिषद सर्कलमधून जी अनुसूचित जातीसाठी जे आरक्षण पडलेलं आहे
हा, बापू बापूच समोर तुम्हाला हा हा.
नितीन सर, चहा घ्या.
त्या आरक्षणासाठी आपलं पहाडी पारगावचे गोरख आबा पूर्णे
ओके.
जाऊ दे तिकडं.
हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. आणि भोगलवाडी सर्कलचं असं आहे की
बोल ना.
सगळे बघ मध्ये.
ज्याला भाजपाची उमेदवारी भेटणार आहे तो 100% निश्चित विजयी होणार आहे.
कार्यक्रमात.
त्यामुळे तुम्हाला जे प्रयत्न करायचे ते फक्त तिकीट मिळवण्यासाठीच करायचे आहेत. आणि आजच्या वातावरणानुसार ज्यांनी
आम्हाला गेली.
चहा घ्या ना.
पंकजाताईंच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवली भोगलवाडी सर्कलमध्ये तर त्यांचा 100% विजय होणार आहे.
घेऊन नाही.
त्यामुळं आपण जेवढं काही तिकिटासाठी प्रयत्न करता येतील तेवढं भोगलवाडीच्या वतीनं आपण गोरख आबाच्या तिकिटासाठी प्रयत्न करूया. अपेक्षा गोरख आबाकून एवढीच राहील की त्यांनी तिकीट भेटल्यानंतर, विजयी झाल्यानंतर विकासात्मक दृष्टिकोन ठेवून सगळ्या गावांना, सगळ्या लोकांना, सगळ्यांना समानतेने ठेवावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझे दोन शब्द.
सर, तुम्ही बोला 2 मिनिट सर.
हा बोला.
येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांचे वारे वाहू लागलेले आहेत आणि अतिशय चळवळीतले तरुण आणि हमेशा पंकजाताईंचे समर्थक, मुंडे साहेबांचे समर्थक, आम्ही त्यांना लहानपणीपासून ओळखतो पूर्णेंना. आणि माझी अशी अपेक्षा आहे, उमेदवार कसा असावा तर उमेदवार स्वच्छ चारित्र्य, काहीतरी करण्याची उमेद असली पाहिजे. नुसतं निवडून येणे आणि तेवढ्यापुरतं काम करणे असं नसावं. आणि म्हणून बऱ्याच ठिकाणी ह्याच्यामध्ये चळवळीमध्ये गोरख आबा पूर्णे ह्याने काम केलेलं आहे, करीत राहतील. आणि आपल्या भोगलवाडी गावचा त्यांच्या पाठीशी समर्थन असावं अशी मी इच्छा व्यक्त करतो. दोन शब्द संपतो.
मामा, बोला थोडं तुम्हीच, पत्रकार साहेब.
बरोबर, पत्रकाराला का घाबरतो काय?
खरं म्हणजे आज आपल्या गावामध्ये गोरख आबा पुरणे हे सुरुवातीलाच पहिल्यांदाच आपल्या गावामध्ये आले. मी आपल्या सर्व गावकरी मंडळीच्या वतीनं मी त्यांचं भोगलवाडीकरांच्या वतीनं, ग्रामपंचायत भोगलवाडी, सर्व भोगलवाडीतील मुंडे साहेब प्रेमी यांच्या सर्वांच्या वतीनं गोरख आबांचं मी भोगलवाडीमध्ये स्वागत करतो. विषय असा आहे की जिल्हा परिषद नगरपालिकेच्या निवडणुका या सध्या लागणार आहेत किंवा आता भविष्यामध्ये तशा पद्धतीचं आरक्षण वगैरे सुटलेले आहे. भोगलवाडी जिल्हा परिषद सर्कल, भोगलवाडी जिल्हा परिषद सर्कल जर एक अपवाद वगळला गेला तर हे मुंडे साहेबांचा बालेकिल्ला आहे किंवा मुंडे साहेब, मुंडे परिवारावरती प्रेम करणारा संपूर्ण वर्ग या भोगलवाडी सर्कलमध्ये आहे. आणि मग भोगलवाडी सर्कल म्हटलं की उभा राहणं आणि फक्त त्या साहेबा प्रेमाने लोक जे आहेत, ग्रामीण भागातले लोक आहेत, तर मुंडे साहेबावर त्यांच्या परिवारावरती जीवापाड प्रेम करतात. लोकांची अपेक्षा काहीच नसते, सामान्य लोकांची अपेक्षा काहीच नसते. सामान्य लोक जे मुंडे साहेबांना लोकांना, सामान्य लोकांना जो काय मान सन्मान स्वाभिमान दिलेला आहे, तर तेवढ्याच एका प्रेमापोटी जे बी ताई किंवा मुंडे परिवार ज्यांना कोणाला उमेदवारी देते त्यांच्या मागं हा समाज डोळे झाकून उभा राहतो. आपण बघितलं असेल की याच्या अगोदर महादेवांना बळी होते, त्याच्या अगोदर शिवाजी आप्पा मुंडे होते, त्याच्यानंतर आपल्या गावच्याच आमच्या भगिनी मीराताई गांडले होत्या. आता निवडणूक सुरू झाली आहे. वास्तविक पाहता या SCला मतदारसंघ सुटेल असं वाटत होतं, कारण गेल्या वेळेस OBC नुसार SC म्हणून त्याच्यामुळे आमचे भारत दादा खूप आशावादी होते. पण लक बॅड लक राजकारणामध्ये नशिबाचे असतं, गरजेचं असतं.
हा, इथं गावात आहे तुम्ही होय?
आणि त्या पद्धतीनं आरक्षणानुसार परत आरक्षणानुसार ST मध्ये अनुसूचित जमातीसाठी हा मतदारसंघ आरक्षित झालेला आहे.
एक 10 मिनिट थांबा की. हो, नाही.
यामध्ये बरेच जण इच्छुक आहेत. म्हणजे गोरख आबा हा अतिशय स्वच्छ प्रतिमेचा माणूस असणारा माणूस आहे. गोरख आबाचं आणि आमचा बऱ्याच दिवसापासून स्नेहप्रेम आहे आणि मुंडे साहेबाचे निश्चिम भक्त. कारण ज्यावेळेस आपण बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुका एका वेगळ्या वळणावरती होत्या, आणि एका वेगळ्या वळणावरती असताना गोरखआबाची परिस्थिती त्यावेळेस नसताना देखील त्यांनी मुंडे साहेबासाठी, ताईसाहेबासाठी भोगलवाडीच्या लॉन्चमध्ये अशा प्रकारचा मेळावा घेतला होता. आणि मला त्या मेळाव्यासाठी त्यांचा फोन आला होता की जालू आबाला काहीतरी, मी म्हणलं तुम्ही मला काय अपेक्षा असेल तेवढी मी सांगतो. आणि मग त्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी त्यांच्या समाजाचा, त्या लोकांचा सगळ्यांचा मेळावा घेतला होता. ताईसाहेबासोबत ते खंबीरपणे अशा प्रकारचे उभे असतात. एक चांगला माणूस, एक स्वच्छ प्रतिमेचा माणूस. पण आबा, आम्ही तुम्हाला स्पष्ट बोलणारे माणसं आहोत, आमच्या हातात काहीच नाही. तिकीट बरेच मागते. आता पलीकडे कोटरबंचे काल परवाच आमच्याकडे येऊन गेलेत, म्हणजे आमचे भेट बी झाले, कारण आम्ही झाकून काहीच ठेवणार नाही. भेटले आहेत किंवा ते कालच आलते, महाराज होते, मी होतो, बाबा होता, दिलीप नाना होते, किंवा ते शिवाजी आप्पाला भेटून आलेले आहेत, लालासाहेबाला भेटलेले आहेत, किंवा गावातल्या पण बऱ्याच जणांना भेटलेले आहेत. म्हणजे कोयाळ्याचे मुंडे हे देखील इच्छुक आहेत, त्यांच्या सौभाग्यवती ह्या तुमच्याच आहेत, तर तेही प्रयत्नामध्ये आहेत, तुम्ही प्रयत्नामध्ये आहे. भोगलवाडीच्या माजी जिल्हा परिषद त्याही प्रयत्नामध्ये आहेत आणि अनेक बरेच जण असतील, इच्छुक असतील. पण ताई साहेब जो ज्यांना कोणाला उमेदवारी देतील, आमची अपेक्षा, आमचं समर्थन, आम्ही 100% जो बी उमेदवार असेल त्याच्या मागे आमच्या भोगलवाडी सर्कलचे लोक राहतील, गावातले लोक राहतील. तुम्हाला उमेदवारी मिळावी अशा प्रकारच्या आमच्या सद्भावना तुमच्यासोबत आहेत. मात्र आमच्या कुठल्याही प्रकारच्या हातामध्ये आम्ही स्पष्ट बोलणारे माणसं आहोत. तुम्हाला मिळाव्यात, तुम्हाला कुठं तिथं कुठं सहकार्य लागेल, मदत लागेल, आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत. आणि ज्यादा कुणाला उमेदवारी मिळेल त्याला, कारण आता निवडणुका जिल्ह्यातल्या एक वेगळ्या वळणावरती चाललेल्या आहे, त्याच्यामुळं आम्ही तुमच्यासोबत निश्चित असू. तुम्हाला उमेदवारी मिळावी अशा प्रकारची अपेक्षा करू. तुम्ही भोगलवाडीमध्ये आल्यास श्री महालक्ष्मीचं दर्शन घ्या, मनातून मागा, मिळेलही, कारण तुम्ही एक चांगलं व्यक्तिमत्व आहात आणि चांगल्या माणसाचं चांगुलपणाला बोलायला त्याच्याविषयी काही कुठून शोधायची गरज नसते. तुम्हाला मिळावं अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे, मात्र आमच्या हातामध्ये काही नाही. ज्यांना कुणाला उमेदवारी मिळेल, तुम्हाला मिळाली तर तुम्हाला 100% सहकार्य राहील, ज्यांना कुणाला मिळेल त्यांना 100% आपल्या गावकऱ्यांचं सहकार्य राहील. अशा प्रकारचे दोन शब्द माझे या ठिकाणी संपवतो. मला खास प्रेमानं माझ्या बादशानं बोलण्याचा आग्रह केला. बाबूरावनं बऱ्याच वेळापासून माझ्यावरती तो फोकस लावला, पण ही लोकशाही आहे, आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
दादा, बोल ना थोडंसं.